Kranti Redkar social मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते. तिच्या आणि तिच्या फॅमिलीचे अनेक व्हिडिओज, त्याचबरोबर गप्पा ती शेअर करत असते. असंच आता भांडल्यानंतर सकाळी सॉरी म्हणावं याबाबतचा एक व्हिडिओ तिने शेअर केला. नक्की ती काय म्हणते, चला पाहूया.
सो आमच्या गोदूला काल फारच ओरडा पडला. हं, काहीतरी गोंधळ घातला, काहीतरी तोडफोड केली. म्हटलं गोदू ह्याला काय अर्थ आहे, हां ह्याला किती पैसे लागतात माहिती आहे का तुला, असं नाही करायचं, पैसे सांभाळून वापरा, सगळं सगळं. खूप रडली बिडली थोडीशी. मग रात्री पॅचअप झालं, काय नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी ती मला म्हणते, मम्मा तू मला सॉरी नाही म्हणालीस. तर म्हटलं कशासाठी सॉरी? नाही ती काल तू मला येल केलीस. तर म्हटलं हां, पण चूक पण तुझीच होती ना गोदो. हां, पण तरी आपल्या बेटर रिलेशनशिपसाठी तू जर मला सॉरी म्हटलीस तर बरं होईल. म्हटलं हे हिचं काय, ही कोण असते नक्की?